भाऊ मुख्यमंत्री साहेब येत आहेत काय सांगाल कालच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसमधनं मेसेज आला की चोवीस तारखेला भुसावळ्यामध्ये सभा घ्यायची आहे जिल्ह्यात एकच एकच सभा त्यांनी दिलेली आहे भुसावळ येथे आणि मला आनंद आहे की त्यांनी या भुसावळचं त्याच्यासाठी निवड केलेली आहे आज सकाळी पुन्हा त्यांच्या कार्यालयातनं मेसेज आला की फायनल स्पॉट जे आहे ते सगळी माहिती कळवायला सांगितलेली आहे आणि भुसावळा त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलेलं असून त्याचा निश्चितपणे भुसावळला आणि पूर्ण जिल्ह्याला त्याचा फायदा होणार आहे येऊन ते शहरांसाठी किंवा राज्यासाठी त्यांनी नगरपालिकांसाठी काय काय केलेलं याची माहिती ते तुम्हाला देतील आणि निश्चितपणे या सर्व गोष्टीचा फायदा भाजप भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये होईल होय सभा कुठे होणार आहे आम्ही टेंटेटिव्ह त्याचं ठिकाण नाठा कॉलेजच्या समोर जी परिवहन विभागाची जी जागा आहे तिथे आता तात्पुरत्या स्वरूपात आम्ही नियोजन करतोय अजून फायनल झाले नाही पण शक्यता तिथेच आहे की जेणेकरून जिल्ह्यातले जे सगळे येणारे कार्यकर्ते आहे त्यांच्यासाठी येण्या जाण्याची आणि पार्किंगची सुविधा तिथे व्यवस्थित शकते या दृष्टीने तिथे नियोजन चाललंय सगळं त्यांचं हेलिपॅड जे असेल तर कुठे का तिथून काही असं रॅली वगैरे काही नियोजन ते तर सगळं आज संध्याकाळपर्यंत फायनल होईल सगळं